कोण शरद कोळी खरं तर काय म्हणतात?
तुम्ही बॅनर फाडले, आम्ही तुम्हाला फाडू असं म्हणले होते.
जर
तुम्ही बॅनर फाडले आम्ही.
तुम्ही बॅनर फाडले, आम्ही तुम्हाला फाडू, अशा प्रकारची.
आम्ही कपडे फाडू, कपडे फाडू असं.
खरं तर मला पहिल्यांदा हा प्रश्न विचारायचा आहे की कोण शरद कोळी? मी असं ऐकलंय की ते काही तडीपार झाले होते किंवा त्यांच्यावर काही गुन्हे दाखल होते. त्यांचं पूर्वायुष्य काय, त्यांचे उद्योग व्यवसाय काय आणि ते बोलतात काय, याचं भान त्यांनी एकदा राखलं पाहिजे. आणि मला या ठिकाणी म्हणजे मी तुमच्याकडूनच असं ऐकलं की ते पुन्हा असं काहीतरी म्हणाले की आम्ही मुख्यमंत्र्यांना रिक्षा चालवायला लावू वगैरे असं काही म्हणाले, असं पण मी ऐकलं. मला या ठिकाणी ठामपणे आणि ठणकावून सांगायचं आहे, पदावरती बसल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी पहिलं विधान केलं होतं की आज रिक्षानी मर्सिडीजला मागे टाकलं. रिक्षा चालवणं हा काही अपमानास्पद व्यवसाय आहे का? मग या माध्यमातून उबाठा गटाला रिक्षा चालवणाऱ्यांचा अपमान करायचा आहे का? पोलिसांच्याकडून हप्ते घेणारे, वाळूच्या पैशावरती श्रीमंत होणारे, दोन दोन तीन तीन जिल्ह्यामधून तडीपार असणारे, हे जर उबाठा गटाचे नेते असतील आणि ते जर रिक्षा चालवणाऱ्या श्रमिकांचा, कष्टकऱ्यांचा अपमान करणार असतील तर आम्ही हे अजिबात खपवून घेणार नाही. रिक्षा चालवणं, कष्ट करणं, घाम गाळून भाकरी कमवणं हे अत्यंत सन्मानाचं लक्षण असतं. आणि आज तिन्ही पक्षांचं एकत्रित सरकार सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अत्यंत समाधानकारक रीतीनं काम करत आहे.
गुन्हेगार प्रवृत्तीचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांचं ठाण्यातील स्वागताचं डिजिटल फाडलं. मला त्याच्या तुकड्यावर पडलेल्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या गावगुंडांना सांगायचं आहे, तुम्हाला जर एवढी मस्ती आणि माज आला असेल, तुमची मस्ती तर शिवसेनेक जिरवतेलीच, परंतु ज्याच्या जीवावर, एकनाथ शिंदेच्या जीवावर तुम्ही जी जी बॅनर फाडलं, त्या एकनाथ शिंदेला आलेली सत्तेची मस्ती देखील शिवसेनेक उतरवल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या मनगटात नेट नाही समोर समोर भांडायचं, म्हणून तर तुम्ही नामर्दाची अवलाद सारखं तुम्ही रात्री बॅनर फाडता, परंतु शिवसेना दिवसा ढवळ्या तुम्हाला फाडल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्ही कुणाची सुपारी घेताय, तुम्ही कुणाचे बॅनर फाडताय, एवढी तुम्हाला मस्तीन माज आलाय का? अरे लक्षात ठेवा, ठाणं काय तुमच्या बापाचं नाही, ठाणं एकनाथ शिंदेच्या बाचं नाही. अरे ठाणं जिल्हा हे शिवसैनिकाचा आहे. ठाणा जिल्हा ही आनंद धर्मवीर डिगे साहेबांचा आहे. आणि बोकडानं तुम्ही जर माजलेला असाल तर लक्षात ठेवा, बोकडाचा अंत होत असतोय. अरे किती जरी बोकड माजलं तर मरीमाय लक्ष्मीची जत्रा आल्यानंतर माजखोर बोकडाला कापलं जातंय, लक्षात ठेवा. तशी तुमची गत होणार आहे. एकनाथ शिंदे, तुमची मस्ती लवकरच ठाण्यातील शिवसैनिकच उतरवतेली. तुम्हाला उद्धव साहेबांची गरज लागणार नाही. तुमची मस्ती ज्यावेळेस ठाण्यातील शिवसैनिक उतरवतील त्यावेळेस तुम्हाला परत रिक्षा चालवण्याशिवाय पर्याय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि शिवसेनेच्या आणि उद्धव साहेबांच्या नादाला लागू नका. सत्ता लय दिवस राहत नाही, ही सत्ता जाणार आहे, लक्षात ठेवा. त्यावेळेस परत आमची सत्ता येणार आहे. मग आमची सत्ता आल्यानंतर तुम्हाला काय केलं जाईल तुम्ही विचारही करू शकत नाही.